ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ परिसराचे धुरंदर प्रसाद खोबरे जिल्हा परिषदेसाठी पुन्हा संधी देण्याची मतदारांची मागणी. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोरोना काळामध्ये सगळ्या गावांमध्ये कोविड सेंटर उभारून रुग्णांना दिलासा देत अनेकांचे जीव वाचवले. मुबलक व शुद्ध पाण्यासाठी छप्पन्न कोटीपेक्षा जास्त निधी जलजीवनच्या माध्यमातून खेचून आणत अपुऱ्या कामासाठी एकोणतीस कोटीची मागणी केली आहे. तर गोरगरिबांसाठी शासनाच्या आवास योजनेतून नऊशे साठ घरकुल मंजूर केल्यामुळेच माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांचा मानाचा शाहू पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पक्षाने दिलेल्या उमेदवाराला मग लोकसभा, विधानसभा अथवा तालुका पंचायत असो, जिल्हा परिषद असो, त्यांना तारदाळ खोतवाडीमधून मताधिक्य देण्याचा हातखंडा असणारे राजकारणातले धुरंधर प्रसाद खोबरे यांनाच पुन्हा एकदा कोरोची जिल्हा परिषद निवडणुकीची उमेदवारी द्यावी अशी मागणी मतदारांमधून होताना दिसत आहे.
कोरोची व तारदाळच्या सीमेलगत बांधकाम कामगारांसाठी दोन हजार घरकुले बांधून देण्याचा प्रस्ताव मंजूर झाला असून लवकरच या प्रकल्पाला सुरुवात होणार असल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी सांगितलं. पंधरा वर्ष काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व पाच वर्ष जिल्हा खजिनदार असणारे प्रसाद खोबरे यांनी तारदाळ परिसरात तालुक्यातील राजकीय गणिते मात्र त्यांनी लिलया पेललेली आहेत. प्रसाद खोबरे यांनी हातकणंगले तालुका पंचायत समिती सभापती पदही भूषवलं असून जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी वर्णी त्यांची वर्णी जिल्हा नियोजन समितीवरही लागली होती. सन दोन हजार दोन पासून तारदाळ व खोतवाडी ही गावे हातकणंगले जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असतानाही तालुका पंचायतीवर प्रसाद खोबरे यांनीच बाजी मारली आहे. तर पक्षाने दिलेल्या जिल्हा परिषद उमेदवारालाही मताधिक्य देत विजयी केला आहे. कोरोची हा नव्याने जिल्हा परिषद मतदारसंघ झाल्यानंतर कोरोचीच्या तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य प्रमिला पाटील या त्यांच्या स्वतःच्या कोरोची गावातून पिछाडीवर होत्या, परंतु तारदाळ खोतवाडीमधून प्रचंड मताधिक्य देत प्रमिला पाटील यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ टाकणारे प्रसाद खोबरे यांनी तारदाळ पंचायत समितीमधून मिलन प्रसाद खोबरे या एक हजार आठशे तीस इतक्या मताधिक्याने निवडून आणले होते. तर दोन हजार बारामध्ये कोरोची जिल्हा परिषदसाठी डॉक्टर देवानंद कांबळे हे भारतीय जनता पार्टी पक्षामधून निवडून आले. तर तारदाळ पंचायत समितीमध्ये रंगराव खांडेकर हे काँग्रेस पक्षातून तीन हजार एकशे चाळीस इतक्या मताधिक्याने निवडून आणण्यामध्ये प्रसाद खोबरे यांचा सिंहाचा वाटा होता. कोरोची गावाला आतापर्यंत तीन वेळा जिल्हा परिषदच्या सदस्यपदाचा बहुमान मिळाला, तर तारदाळ गावाला फक्त एकदाच प्रसाद खोबरे यांच्या रूपाने प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. त्यामुळे या त्यामुळे यावेळीही प्रसाद खोबरे यांना जिल्हा परिषदला संधी मिळावी अशी मागणी तारदाळ, कोरोची व खोतवाडी परिसरातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, तारदाळ.